कविता ए कविता तुझ्यावर केली मी कविता. कविता ए कविता तुझ्यावर केली मी कविता, हे पाहून रुसली सविता. असो, गमतीचा भाग भाग सोडा मित्रांनो, एक चारोळी प्रस्तुत करतो. मनात येते माझ्या तू केव्हाही आणि कोठेही, मनात येते माझ्या तू केव्हाही आणि कोठेही, मध्यरात्रीही तू मला जाते भेटुनी, मध्यरात्रीही मला जाते तू भेटुनी. विचार तुझाच करू लागतो मग मी बसुनी, विचार तुझाच करू लागतो मग मी बसुनी, भाबडे अन भोळे मन जाते तुला भुलुनी, भाबडे अन भोळे मन जाते तुला भुलुनी. सौंदर्य मला तुझे जेव्हा दिसते खुलुनी, सौंदर्य मला तुझे जेव्हा जेव्हा दिसते खुलुनी. अशा प्रकारे एक छोटीशी चारोळी सा सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा unknown poet one nine six nine या यूट्यूब चॅनलवर मी तुमचा मित्र unknown poet. Thank you very much.